नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कृतिका एनेक्स टॉवर येथे चेंबूरला. इथे एकांच्या घरी उदकशांतीतला एक प्रकार म्हणजेच अपामार्जन नावाचा विधी आहे, तर तो संपन्न करण्याकरता आता आपण आलेलो आहोत. तर पहा कसा काय विधी आहे तो. धन्यवाद. चला आता आपण आरंभ करणार आहोत. शंखध्वनीने आरंभ करूया. श्री सवितृ सूर्यनारायणाय नमः. त्यातली पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही नमस्कार कराल तेव्हा इतपतच नमस्कार करायचा. नमस्कार करताना बोटांचा स्पर्श मुखास होता कामा नये, अन्यथा तो हात उष्टा झाला, मग तो सारखा धुवून घ्यायला हवा. दुसरी गोष्ट, हा नमस्कार करताना इतपतच करायचा, म्हणजे अंगठ्यात अंगठे घालायचे नाहीत. काही जणांना तशी सवय असते, तुम्हाला असेल असं नाही, मी माहिती म्हणून सांगतोय. काही जण असा करतात ना नमस्कार, त्यांनी त्याचा काही लाभच मिळत नाही. आता ही उदक शांती म्हणजे आजची ही उदक शांती जी आहे ही वेगवेगळ्या प्रकारांनी करता येते. पैकी आपण जे करीत आहोत ती अपामार्जनोक्त उदक शांती. या उदक शांतीचे दोन तीन वेगवेगळे प्रकार आहेत. पैकी आपली आहे ती अपामार्जनाच्या नावाची उदक शांती. अप म्हणजे पाणी आणि पाण्याच्या माध्यमातून अशांती दूर करणे म्हणजे उदक शांती. असा उदक शांती या शब्दाचा थोडक्यात शब्दशः अर्थ. ही जी उदक शांत आहे ही वेगवेगळ्या कारणाकरता करता येते. जसं आजचं कारण आहे की अशौचत्व दूर व्हावं, सूतकामुळे वास्तूला जी अशु अशुद्धता जी वास्तूला आलेली आहे आणि आपल्याला जी अशुद्धी आलेली आहे ती दूर व्हावी, वास्तू शुद्ध व्हावी, यासाठी उदकशांत ही केली जाते. किंवा काही वेळेला असं असतं की नवीन घर घेतलं जातं आणि वास्तुशांतीचे विशिष्ट मुहूर्त पंचांगकर्त्यांनी दिलेले आहेत, ते मुहूर्त असतानाच वास्तुशांत करावी लागते, अन्य वेळी वास्तुशांत करता येत नाही. मग अशा वेळेला वास्तुशांत व्हायच्या आधी जर त्या घरी राहायला जाणं अगत्याचं असेल, राहायला जाणं, तर उदकशांत करून राहायला जाता येतं. उदकशांत केल्यानंतर मग काही काळ मिळतो की त्याच्यामध्ये तुम्ही वास्तुशांत पुढे करू शकता, पण राहायला जाऊ शकता त्या वास्तूमध्ये.
किंवा आधिव्याधींचा परिहार व्हावा म्हणून देखील उदकशांत करतात. आधिव्याधी म्हणजे काय? आधी म्हणजे मानसिक त्रास आणि व्याधी म्हणजे शारीरिक त्रास. त्यांचा परिहार होण्यासाठी आपण जो काही डॉक्टरी उपाय करत असो, औषधोपचार घेत असो, त्याला चांगला गुण यावा, दैवी आशीर्वाद लाभावा म्हणून देखील ही उदकशांत करतात. विविध कारणं आहेत ही उदकशांत करण्यामागचं. पैकी आपलं आजचं मुख्य कारण आहे ते अशौचत्व निवृत्ती आणि वास्तुशुद्धी हे मुख्य हेतू. आणि त्याबरोबर अन्य म्हणजे मनुष्याची जेव्हा प्रगती होते तेव्हा अनेक प्रकारचे दोष त्याच्या नकळत त्याच्या भोवती येतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा दोष म्हणजे दृष्टीदोष. नजर लागणं आपण जे म्हणतो ना, तो कोणालाही टळलेला नाही, हल्ली चुकलेला नाही. तर असे जे दृष्टीदोष असतात त्यांचा म्हणजे प्रभाव दूर होण्यासाठी, कमी होण्यासाठी उदकशांत खूप चांगली उपयोगात येते. वाकदोष असतात म्हणजे आपल्याविषयी आपल्या मागे वाईट बोललं जातं, निंदा केली जाते आपल्याविषयी, ते जे दोष असतात त्यांनी आपला आभामंडल हे नेहमी त्याच्यावर परिणाम होत असतो. आभामंडल म्हणजे ऑरा, तर तो बिघडत असतो अशा गोष्टींनी. किंवा चरदोष म्हणजे आपल्याबरोबर नेहमी वावरणाऱ्या व्यक्ती, पण ते आपल्याविषयी कसा विचार करतात हे आपण काही सांगू शकत नाही ना, कोणाचं मन आपण वाचू शकत नाही. मग अशा प्रकारचे अनेक दोष असतात. तर ह्या दोषांचं हनन व्हावं, ते दोष दूर व्हावेत, आपला ऑरा स्ट्रॉंग राहावा, आभामंडळ शुद्ध व्हावं म्हणून ही उदकशांत खूप चांगला प्रभाव देते. तर याकरता ही सगळी मांडणी जेव्हा करण्यात आली आणि जेव्हा तुम्ही सुरुवातीला बसलात तेव्हा तुम्हाला एक तीर्थ प्यायला दिलं बघा सुरुवातीला, भीम असं म्हणून तुम्ही प्यायलात ना, त्याला पंचगव्य असं म्हणतात. गव्य ह्याचा अर्थ गाय, पण भारतीय गाय म्हणजे भारतीय गायीपासून मिळालेले जे पाच पदार्थ आहेत, दूध, दही, तूप, गोमय, गोमूत्र, ह्याचं मिश्रण जर आपण तीर्थ म्हणून प्यायलं तर अंतर्गत शुद्धता होते असं शास्त्र सांगतं. म्हणून ते पंचगव्याचं तुम्हाला सुरुवातीला पालन प्राशन करायला दिलं जेणेकरून शुद्धी व्हावी. मग कुलदेवतेला, तुमच्या ग्रामदेवतेला आपण मानाचा विडा नारळ अर्पण केला, त्याला प्रार्थना केली की आज माझ्या या वास्तूमध्ये मी उदक शांतीचं कर्म करीत आहे, तर ते सुफळ संपूर्ण होऊन या कर्माचं उत्तमोत्तम फल तुम्हाला प्राप्त व्हावं. मग तुम्ही मोठ्यांना नमस्कार केला, मग तुमच्या हातात अक्षता दिल्या. अक्षता म्हणजे जो अखंड तांदूळ आहे, जो तुटका फुटका मोडका तोडका नाही, त्यालाच अक्षता म्हणतात. कणीदार तांदूळाला अक्षता म्हणत नाही. तशा अक्षता तुमच्या हातात दिल्या. मग काही देवादिकांचे आम्ही मंत्र म्हटले आणि मग पंचांगाचं वाचन केलं की याची तिथी, वार, नक्षत्र, योग, करण हे काय आहे ते आम्ही सगळं म्हटलं. आणि मग तुम्ही संकल्प केला. संकल्प म्हणजे कमिटमेंट. आपण काय करीतोय, कशाकरिता करतोय ते संस्कृत भाषेत प्रतिपादन करणे म्हणजे संकल्प. मगाशी ज्यासाठी म्हणून आपण उदकशांत करतात ते जे सगळं म्हटलं ते सगळं तुम्ही संस्कृत भाषेत उच्चारण केलं की ही वास्तू शुद्ध व्हावी, वास्तूमध्ये जे अशौचत्व आलेलं आहे ते दूर व्हावं, त्यानंतर वास्तूला शुद्धता लाभावी, त्याचबरोबर तुम्ही जो काही उद्योग धंदा व्यवसाय करीत आहात त्यात त्याला तुम्हाला उत्तम असं यश प्राप्त व्हावं देवतांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर आहेच, म्हणून हे कर्म घरात घडतंय. त्यांचा आशीर्वादाशिवाय हे कर्म घडत नाही. तर ती आशीर्वादाची वृद्धी व्हावी, देवदेवतांची कृपा अखंड राहावी, अशा सगळ्या सदहेतूनी आज मी उदक शांती करीत आहे असा तुम्ही संकल्प सोडलात. संकल्पानंतर प्रथम जे केलं ते श्री गणेश पूजन आपण केलं. श्री गणेशांच्या मूर्तीची आपण षोडशोपचार पूजा केली, सोळा उपचारांनी पूजा केली. ही पूजा आपण तुमच्याकडून करून घेतली. त्याच्या आधी कलश, घंटा, दिवा ह्या उपकरणात्मक देवता आहेत, यांचीही आपण तुमच्या हस्ते पूजा करून घेतली. सगळी शुद्धी केली आणि मग श्री गणेशांचं पूजन हे कार्य निर्विघ्नपणे पार पडण्याच्या हेतूने आपण श्री गणेश पूजन केलं. पारिजातकाचं फूल हे स्वर्गीय पुष्प आहे, त्यामुळे बापूंचं एक वाक्य आठवलं, पारिजातकाचं आयुष्य लाभलं तरी चालेल पण बरसात करायची ती सुगंधाचीच. हे बापूंचं वाक्य आहे, हे फुलावरनं आठवलं. फार दैवी वृक्ष आहे पारिजातक, खूपच छान. ते गणेश पूजन झाल्यानंतर प्रत्येक गुरुजींना तुम्ही सुपारी अक्षता जे दिलात त्याला वर्ण देणं असं म्हणतात. म्हणजे हे कर्म करायचा अधिकार तुम्ही आम्हाला दिलात. जरी व्यावहारिक दृष्ट्या आपलं पूर्वी जरी ठरलेलं असेल की अमुक वाजता आम्ही येणार, अमुक वाजता चार गुरुजी येऊन माझ्याबरोबर हे कर्म करणार, तरी सुद्धा या कर्माचा देवतांच्या सन्निध पुढ्यात आम्हाला अधिकार द्यावा लागतो. कारण संकल्प तुम्ही सोडलेला आहे पण कर्म आम्ही करून द्यायचा आहे. म्हणजे आपण वकिलांना जसं वकीलपत्र देतो, आता वकिला शब्द मराठी नाही, फारसी शब्द आहे. मूळ शब्द सावरकरांनी दिलेला विधिज्ञ, विधींचं ज्ञान असणारा विधिज्ञ. तर त्यांना जसं आपण सांगतो की तुम्हाला तो अधिकार आहे, तुमचं ते शिक्षण आहे, ज्ञान आहे, तर तुम्ही आमची ही केस कोर्टामध्ये लढा. त्याप्रमाणे हे कर्म करायचं दायित्व, जबाबदारी हा शब्द सुद्धा मराठी नाही बरं का, फारसी शब्द आहे, उर्दू शब्द आहे फारसी, जबाबदारी, मूळ शब्द दायित्व. तर ते दायित्व तुम्ही आमच्यावर दिलेलं आहे की ह्या पुढचं जे कर्म आहे ते देव तुम्ही कर्म मला पूर्ण करून द्या असं तुम्ही सांगितलं. त्या पद्धतीनं मी तुम्हाला प्रतिवचन दिलं की आलेल्या अन्य गुरुजींच्या सहाय्याने तुमचं हे उदकशांतीचं कर्म मी तुम्हाला सुफल संपूर्ण करून देईन असं. मग त्यानंतर आम्ही इथे सगळ्यांनी तुमच्या ह्या घराची स्थलशुद्धी करून घेतली, कारण देवतांना आवाहन करताना ती जागा ही शुद्ध लागते. तर त्याकरता पिवळी मोहरी, ज्याच्यामध्ये उपद्रवी शक्तींना दूर करण्याची क्षमता आहे. आपण दृष्ट करताना मोहरी वापरतो की नाही, पण इथे पिवळी, पांढरी पिवळी मोहरी सांगितलेली आहे वापरायला. तर तशी मोहरी, पंचगव्य आणि पाणी. आता मगाशी ज्यांना जे तीर्थ दिलं पंचगव्य, ते सुद्धा गायीपासून मिळालेले पाच पदार्थ होते, दूध, दही, तूप, गोमय, गोमूत्र. पण जिला वशिंड आहे अशी शुद्ध भारतीय गाय, संकरित जर्सी नामक फिर जनावरं फिरतात, त्या गायीपासून हे जर तीर्थ घेतलं तर त्याचा आध्यात्मिक लाभ नाही, शुद्धच गाय हवी. तर त्या गायीपासून हे पंचगव्य आपण घेतलं होतं. तर अशा पद्धतीने ह्या भूमीची शुद्धी केली आणि मग ह्या देवतांना आवाहन करण्यापूर्वी तो कलश जो आहे तो आम्ही तुमच्याकडे जो धूप करून घेतला ना, शेणी करून घेतली, तो कलश धूपवून घ्यावा असं सांगितलेलं आहे. आता धूपन पद्धत ही आयुर्वेदामध्ये सांगितलेली शुद्धीकरणाची एक पद्धत आहे. जसं एखादी गोष्ट धुतल्याने स्वच्छ होते ना, तसं जर त्या गोष्टीला धूप दाखवला गेला तर ती गोष्ट निर्जंतुक आणि शुद्ध दोन्ही होते. मूळ शब्द सावरकरांनी दिलेला विधिज्ञ, विधींचं ज्ञान असणारा विधिज्ञ.
तर त्यांना जसं आपण सांगतो की तुम्हाला तो अधिकार आहे, तुमचं ते शिक्षण आहे, ज्ञान आहे, तर तुम्ही आमची ही केस कोर्टामध्ये लढा. त्याप्रमाणे हे कर्म करायचं दायित्व, जबाबदारी हा शब्द सुद्धा मराठी नाही बरं का, फारसी शब्द आहे, उर्दू शब्द आहे फारसी, जबाबदारी, मूळ शब्द दायित्व. तर ते दायित्व तुम्ही आमच्यावर दिलेलं आहे की ह्या पुढचं जे कर्म आहे ते देव तुम्ही कर्म मला पूर्ण करून द्या असं तुम्ही सांगितलं. त्या पद्धतीनं मी तुम्हाला प्रतिवचन दिलं की आलेल्या अन्य गुरुजींच्या सहाय्याने तुमचं हे उदकशांतीचं कर्म मी तुम्हाला सुफल संपूर्ण करून देईन असं. मग त्यानंतर आम्ही इथे सगळ्यांनी तुमच्या ह्या घराची स्थलशुद्धी करून घेतली, कारण देवतांना आवाहन करताना ती जागा ही शुद्ध लागते. तर त्याकरता पिवळी मोहरी, ज्याच्यामध्ये उपद्रवी शक्तींना दूर करण्याची क्षमता आहे. आपण दृष्ट करताना मोहरी वापरतो की नाही, पण इथे पिवळी पांढरी पिवळी मोहरी सांगितलेली आहे वापरायला. तर तशी मोहरी, पंचगव्य आणि पाणी. आता मगाशी ज्यांना जे तीर्थ दिलं पंचगव्य, ते सुद्धा गायीपासून मिळालेले पाच पदार्थ होते, दूध, दही, तूप, गोमय, गोमूत्र. पण जिला वशिंड आहे अशी शुद्ध भारतीय गाय, संकरित जर्सी नामक फिर जनावरं फिरतात, त्या गायीपासून हे जर तीर्थ घेतलं तर त्याचा आध्यात्मिक लाभ नाही, शुद्धच गाय हवी. तर त्या गायीपासून हे पंचगव्य आपण घेतलं होतं. तर अशा पद्धतीने ह्या भूमीची शुद्धी केली. आणि मग ह्या देवतांना आवाहन करण्यापूर्वी तो कलश जो आहे तो आम्ही तुमच्याकडे जो धूप करून घेतला ना, शेणी करून घेतली, तो कलश धूपवून घ्यावा असं सांगितलेलं आहे. आता धूपन पद्धत ही आयुर्वेदामध्ये सांगितलेली शुद्धीकरणाची एक पद्धत आहे. जसं एखादी गोष्ट धुतल्याने स्वच्छ होते ना, तसं जर त्या गोष्टीला धूप दाखवला गेला तर ती गोष्ट निर्जंतुक आणि शुद्ध दोन्ही होते बरं का. काय आहे स्वच्छता आणि शुद्धता यात भेद आहे. एखादी चकचकीत दिसलेली गोष्ट शुद्ध असेल असं सांगता येत नाही, फार फार तर स्वच्छ असू शकेल. पण हेच आता गंगोदक जे आहे, गंगेमध्ये आता लाखो लोकांनी स्नान केलं, ते जे उदक आहे ते अस्वच्छ झालं असणार, कारण त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या लोकांचा मळ त्याच्यामध्ये गेला स्नानामध्ये, पण ते अशुद्ध झालं नाही. आध्यात्मिक परिणाम जो त्याचा आहे ना तो नाही कमी झाला. अस्वच्छ झालं असेल ना, एवढे लोकांनी आंघोळ केलं त्याच्यात तर काय होणार. तशीच ही जी गोष्ट, हा जो कलश आहे हा शुद्ध आणि स्वच्छ दोन्ही हवा. शुद्धही हवा म्हणजे निर्जंतुकही हवा आणि स्वच्छही हवा. यासाठी धूपवून घेतला तो कलश, शुद्ध करून घेतला आणि मग त्या कलशात पाणी भरलं. पाण्याची देवता आहे वरुण नावाच्या देवतेचं त्या पाण्यामध्ये आवाहन केलं आणि त्या पाण्यावर उदकशांतीच्या चार देवता आहेत, आजच्या ज्या उदकशांतीच्या देवता आहेत त्या चार देवता आहेत, वराह, नृसिंह, वामन आणि विष्णू. विष्णूंचे जे दशावतार झाले ना, पैकी चार अवतार, या चार अवतारांविषयी इथे आपण आवाहन करून त्यांचं पूजन करीत असतो. पुराण काळामध्ये दोन ऋषी होऊन गेले बरं का, एकांचं नाव दाल्भ्य आणि दुसऱ्यांचं नाव पुलस्त्य. कदाचित पुलस्त्यांचं नाव तुमच्या ऐकण्यात वाचनात आलं असेल, पुलस्त्य ऋषींचं नाव. पुलस्त्य म्हणजे रावणाचे आजोबा.
पुलस्त्य ऋषी, त्यांचे दा समकालीन दाल्भ्य ऋषी आहेत. रावण रावण हा पुलस्त्य वंशातला आणि ब्रह्मवंशातला आहे. हा, त्याच्या कृत्यामुळे पुढे तो वाईट ठरला, पण त्याचा वंश हा ऋषीवंश आहे. त्याचे आजोबा पुलस्त्य ऋषी, त्यांचे समकालीन दाल्भ्य ऋषी, या दोन ऋषींमध्ये या उदकशांतीच्या चार अवतारांविषयी झालेली मंत्र पठण किंवा झालेली स्तुती म्हणजे ही उदकशांत आहे. तर त्या ऋषींच्या माध्यमातून आपल्याला जे हे जे मंत्र प्राप्त झालेले आहेत ते मंत्र आता आम्ही चारही गुरुजींनी मिळून तिथे बसून म्हणणार आहोत. तर त्याच्या आधी तो कलश आपण शुद्ध करून घेतला, मग पाणी भरून वरुणाची स्थापना केली आणि कलशावर पूर्ण पात्र मांडून त्या चार देवतांचा आवाहनपूर्वक या गुरुजींनी षोडशोपचार पूजा, त्यांच्याकरता अभिषेक अशा सगळ्या गोष्टी संपन्न केल्या. आणि आता त्यांच्याकरता जे मंत्रपठण आहे ते आता आम्ही करणार. ह्याच्यामध्ये फक्त दोनच महत्त्वाच्या गोष्टी ज्या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेल्या आहेत त्या सांगतो. काय आहे, पाण्यावर केलेली प्रक्रिया म्हणजे उदकशांती आहे. असं म्हणजे आधुनिक विज्ञान पण हेच म्हणतं की पाण्याला मेमरी असते, स्मृती असते पाण्याला. त्याच्या माध्यमातून जशा घटना घडतात तसे तरंग त्या पाण्यामध्ये उत्पन्न राहतात, ते परिणाम करतात आणि ते प्रत्यक्ष पाहता येतात. यंत्रांच्या माध्यमातून पाण्याचं जर पृथक्करण केलं तर पाण्याची रेणवीय रचना प्रत्यक्ष बदललेली पाहता येते. का? कारण त्याला मेमरी आहे, स्मृती आहे. आपण पाण्याशी जसा व्यवहार करतो तसं पाणी स्वतःचे गुण धारण करतं आणि त्याला एक तर ती स्मृती असल्यामुळे ते गुण पाणी स्वतःमध्ये साठवतं. आणि तांब किंवा चांदी ह्या दोन गोष्टी किंवा धातूंमध्ये काय वैशिष्ट्य आहे तर ऊर्जेचं वहन करण्याची क्षमता तांब्यामध्ये खूप चांगली आहे. ह्या विजेच्या तारा पहा, ह्या सगळ्या ऊर तांब्याच्या का असतात? कारण त्या ऊर्जेचं वहन करतात ना. आणि दुसरा ऊर्जेचा जो सिद्धांत आहे, ऊर्जेचा सिद्धांत काय आहे की ऊर्जा नष्ट होत नाही, कुठलीही ऊर्जा ही रूपांतरित होते. तोच सिद्धांत इथे लागू पडतो. मंत्र म्हणताना त्याच्या उच्चारांच्या आघाताची जी ऊर्जा आहे ती ऊर्जा पाण्याला मेमरी असल्यामुळे पाणी स्वतःमध्ये धारण करतं आणि प्रवाहित कोण करतं त्याच्यापर्यंत तर तांब किंवा चांदी हा धातू, त्या धातूच्या माध्यमातून पाण्याकडे जाते आणि मग पाणी अभिमंत्रित होतं. अभिमंत्रित म्हणजे वेगळं काही नाही तर त्याची मेमरी बदलणं. आपण तीर्थ का घेतो? देवत्या मूर्तीवरनं आलेलं ते तीर्थ मंत्र म्हणत असताना पाणी स्वतःमध्ये त्यातली सात्विकता धारण करतं आणि मग ते अभिमंत्रित होतं. असं तीर्थ प्राशन केल्यानंतर आपला ऑरा देखील बदलतो, आपला आभामंडल बदलतो हे पाहता येतं. किर्लियन फोटोग्राफीच्या माध्यमातून आपण आपला ऑरा पाहू शकतो, तो किती स्ट्रॉंग आहे, किती खराब झाला आहे, किती नजर लागली, सगळं त्याच्यातनं पाहता येतं. तर अशा पद्धतीनं हे पाणी अभिमंत्रित करणार आणि मग हे अभिमंत्रित झालेलं पाणी तुमच्या वास्तूमध्ये शिंपडणार, तुम्हाला प्यायला देणार आणि अशा पद्धतीनं आशीर्वाद देऊन आपलं उदक शांतीचं कर्म पूर्ण होणार. असं याचं फार ढोबळ आणि खूप थोडक्यात तुम्हाला हे सांगितलं, तासभर किमान उदक शांती या विषयावर बोलता येईल, पण थोडी तरी तुम्हाला माहिती हवी म्हणून सांगायचा यत्न केला. काहीही शंका असेल तरी कुठल्याही गुरुजींना विचारायला हरकत नाही. तर आता इथे या, एक एक गुरुजी तुम्हाला गंधफूल देतील, ते वाहा आणि नमस्कार करा. हे जे दर्भांचं आच्छादन घातलेलं आहे हे दर्भ आहेत. आम्ही जे मंत्र म्हटले ना ते जास्तीत जास्त ह्याच्यामध्ये साठण्यासाठी हे दर्भ अँटिनासारखं काम करतात. याच्याविषयी एक वैज्ञानिक प्रयोग मध्यंतरी वाचनात आला. आता तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेला नाही, पण त्याचा प्रयोगाचा <coughs> <coughs> असं आहे की एक्सरे जे आहेत, क्ष किरण, ते याच्यातनं आरपार जात नाही. ह्याचा एक्सरे काढता येत नाही, दर्भांचा एक्सरे निघत नाही. नाही, ह्याच्यात वैशिष्ट्यपूर्ण हे गवत आहे, दैवी शक्ती याच्यात. आणि धार्मिक असो नाही तर म्हणजे कुठल्याही कार्यक्रमात कार्यात दर्भ हे अनन्यसाधारण महत्वाचे आहेत. आणि याची उत्पत्ती पुरातन इतकी आहे की एक आमच्या धर आपल्या धर्मशास्त्रात एक श्लोक आहे, विरिंचिना सहोत्पन्न परमेष्ठी सर्वज. विरिंची म्हणजे कोण माहितीये का? ब्रह्मदेव. विरिंचिना सह उत्पन्न, ही दर्भ हे विरिंची सह उत्पन्न झालेले आहेत. म्हणजे त्यांच्यापासून ब्रह्म हे मूळ उत्पत्ती आहे ना, त्यांच्यापासून ही वनस्पती तेव्हापासूनची आहे. असं खूप अनन्यसाधारण महत्व आहे. आपण मुंज म्हणतो की नाही, मुंज. आता मुंज हा दर्भांचा प्रकार आहे, गवताचा प्रकार. पुरुषभर वाढलेला उंचीचं गवत म्हणजे मुंज. मूळ शब्द उपनयन, पण मुंज हे त्या गवताला म्हणतात. त्याची मेखला बटूच्या कमरेस बांधायची असते, म्हणून त्या विधीला मुंज म्हणतात. मुंज नावाचा कुठला वेगळा विधी नाही, विधी उपनयन, पण मेखला मुंजीची करायची असते. म्हणजे मुंज म्हणजे पुरुषभर वाढलेल्या गवताच्या उंचीच्या दर्भांची मेखला, दर्भांचा प्रकार आहे मुंज नावाचा. हो, हे पाणवठ्याच्या जागी उगवतं आणि गाई गुरं हे खात नाही, कारण ह्याला धार असते. उलटा हात फिरवला तर हात कापला जातो, धार असते ह्याला, आणि दैवी सामर्थ्य आहे त्याच्यामध्ये. एक विशेष आशीर्वाद तुमच्या सार्वत्रिक उन्नतीसाठी, कल्याणासाठी म्हणून खास. सौख्याचा बहरो वसंत तुमच्या आयुष्य मार्गावरे, ग्रीष्माचे चटके कधी न बसो, वर्षा सदा पाझरो. राहो जीवनी चांदणे मधुरते, शरदातले गोडसे, लाभो ईश कृपा चिरंतन तुम्हा, ही यास आम्हा असे. कल्याणं चिंतितं कार्यं चिंतितार्थ मनोरथाः देवद्विज प्रसादेन स्वस्ति मंत्रार्था सफला संतु आराध्य देवताः सुप्रसन्नाः वरदाः भवन्तु. मस्तक जे आहे ते ताट दोन्ही हाताने आधी धरा आणि कल्पवृक्ष फल म्हणजे नारळ त्याला लावून घ्या आणि तथास्तु म्हणा. तथास्तु. सध्या बाजूला ठेवून द्या. हा सगळा आशीर्वाद दिलेला आहे, हा घरामध्ये सगळा वापरायचा. हा हार जो आहे तो दाराला बाहेरनं नुसता लावून ठेवला तरी चालेल, देवता प्रसादाचा आहे, त्यामुळे देवतांना वगैरे घालायचा नाही.